बघा, चलन म्हणजे आपण काय ते बघितलंय, त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. समचलन, समचलन म्हणजेच आपल्याला काय मिळतं, एक गोष्ट वाढत असेल आणि दुसरी पण गोष्ट काय पाहिजे, वाढायलाच पाहिजे, त्यावेळी काय होणार आहे, समचलन. समचलन दाखवतात कसं, बघा हे इथं दाखवलंय यक्स समचलनात वाय आणि त्याचं समीकरणाचं रूप स्वरूप कसं येतं, यक्स बरोबर के वाय आणि के हा काय असतो, एक चलनाचा स्थिरांक बघायला मिळतो आणि यक्स भागिले वाय बरोबर काय येतं, के. ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा आपल्याला काय कंडिशन मिळाली की याची ओळख कशी करायची, तर समचलनाची ओळख कशी येणार, मी सांगितलेली एक साधी सोपी पद्धत काय, यक्स ची किंमत जर वाढत असेल आणि वाय ची किंमत जर वाढत असेल तर त्यावेळी कोणतं चलन असतं, समचलन. म्हणजे एक गोष्ट वाढली तर दुसरी गोष्ट पण वाढत असेल. इथं आहे बघा, यक्स ची किंमत वाढत असेल त्यावेळी वाय ची किंमत पण काय होईल, वाढते, तेव्हा कोणतं चलन असतं, समचलन. आणि यक्स भागिले वाय बरोबर काय येतं, के, त्याला आपण स्थिर संख्या म्हणतो. त्याच्यानंतर दुसरं येतं ते चलन म्हणजेच कोणतं, हा त्याचं उदाहरण म्हणून आपण कुणाचं घेतलं, पेरूंची संख्या आणि त्यांची किंमत, यांच्यामध्ये आपल्याला बघा यक्स भागिले वाय हा स्थिरच येतो, आलाय का सगळीकडे, एक छेद दहा, एक छेद दहा, एक छेद दहा, एक छेद दहा. इथं बघा पेरूची संख्या वाढत गेली त्यावेळी किंमत सुद्धा काय झाली, वाढत गेली आणि त्यामुळे इथं कोणतं चलन आलं, समचलन आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर येतं ते कोणतं, व्यस्त चलन. व्यस्त चलन म्हणजे काय येतं, यक्स आणि वाय हे व्यस्त चलनात असतात, ते दाखवतात कसं या पद्धतीने, यक्स व्यस्त चलनात, व्यस्त चलनात वाय वाचत असताना यक्स व्यस्त चलनात वाय म्हणायचं आणि लिहित असताना कसं लिहिलं जातं, एक छेद इथं वाय लिहायचं. ठीक आहे. आणि त्यानुसार बघा समीकरणाच्या स्वरूपात कसं येतं, यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय, वाय इथं भागिले इकडे गेल्यानंतर गुणिले होईल, म्हणून यक्स गुणिले वाय बरोबर काय येतं, के येतो, त्यालाच आपण काय म्हणतो, व्यस्त चलन. ओळखायचं कसं, व्यस्त चलन ओळखायचं कसं, यक्स वाढत असेल त्यावेळी वाय जर कमी होत असेल तर त्यावेळी कोणतं चलन येतं, व्यस्त चलन येतं. आता बघा आपल्याला काय मिळालं इथं, यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय मिळालं आणि यक्स वाय बरोबर काय येतं, के. म्हणून बघा एक किंमत वाढते त्यावेळी दुसरी किंमत काय होते, कमी होते, त्यावेळी कोणतं चलन असतं, व्यस्त चलन. उदाहरणार्थ कामगारांची संख्या आणि कामाचे दिवस, बघा हे वाढतंय त्यावेळी हे काय होते, कमी होतंय आणि त्यावेळी त्यांचा गुणाकार कसा येतोय, स्थिर, चारशे आलाय का प्रत्येक ठिकाणी, स्थिर येतो, त्यावेळी त्याला काय म्हटलं जातं, व्यस्त चलन असं म्हणतात. ओके, तर बघा इथं पण आपण आपण बघितलेलं आहे. हा, आणि त्याच्यानंतर मी एक सोपी पद्धत सांगितली काय, भागाकार जर स्थिर येत असेल तर समचलन आणि गुणाकार जर स्थिर येत असेल तर व्यस्त चलन. ओके, हे आपण काल बघितलेलं आहे. आता आपण याचं काय करूया, गणित बघूया कशा पद्धतीनं असतील आपल्याला. तर पहिल्यांदा साधी सोपी गणित आपण त्यांचा विचारात घेऊया आणि त्याच्यानुसार सोडवायचं काम करूया. बघा मी इथं लिहितोय, गणित लिहूया आपण आणि पटकन ते सोडवायचं पण काम करूया. तर बघा यक्स व वाय, यक्स व वाय समचलनात आहेत, समचलनात आहेत. लगेच असं आलं की तुमच्या डोक्यात आलं पाहिजे काय, एक्स आणि वाय समचलनात असतील तर काय अर्थ झाला रे, एक्स ची किंमत वाढली तर वाय ची पण किंमत वाढणार, आणि एक्स आणि वाय चा भागाकार कसा असणार आहे, स्थिर. लक्षात आलं पाहिजे. ओके, मग आता बघा इथं काय मिळणार, त्याच्यानंतर दिलंय एक्स बरोबर अठ्ठावीस तेव्हा वाय बरोबर बेचाळीस, जर एक्स बरोबर बारा असेल तर वाय बरोबर किती. बघा सोपं गणित दिलंय. काय सांगितलं रे आपल्याला, एक्स आणि वाय समचलनात आहेत. पहिल्यांदा मी काय करतोय इथं सगळं सोडवण्याचा प्रयत्न दाखवतो कशा पद्धतीनं, आणि आपण मग नंतर कसं पटकन सोडवायचं ते पण मी इथं दाखवतोय. ठीक आहे, मी एवढा भाग घेतो, कशासाठी घेणार आहे, सगळं स्टेप बाय स्टेप सोडवणार आहे. ठीक आहे, काय सांगितलं रे, एक्स आणि वाय समचलनात आहेत म्हणजे काय येणार रे, एक्स समचलनात वाय. मग कसं लिहिणार, एक्स बरोबर के वाय. मग आता हे वाय तर गुणिले, इकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले, म्हणजेच एक्स भागिले वाय बरोबर के. के हा काय झाला, स्थिरांक झाला. ठीक आहे, आता हा स्थिरांक काढण्यासाठी तुम्हाला ह्या दोन गोष्टी दिल्यात बघा. कोणत्या दोन गोष्टी दिल्यात, ज्यावेळी एक्स ची किंमत अठ्ठावीस असते त्यावेळी वाय ची किंमत किती, बेचाळीस. म्हणजे बघा पहिल्यांदा एक्स बरोबर किती ठेवायचं, एक्स बरोबर अठ्ठावीस तेव्हा तेव्हा वाय बरोबर किती आहे, बेचाळीस. म्हणून काय होणार रे, म्हणून बघा इथंच मी आता थोडं रेषा मारतो आणि एक्स बरोबर अठ्ठावीस वाय बरोबर बेचाळीस असेल तर इथं एक्स ची किंमत किती ठेवायची, अठ्ठावीस, आणि वाय ची किंमत किती ठेवायची, बेचाळीस. म्हणल्यानंतर काय मिळणार आपल्याला, अठ्ठावीस भागिले बेचाळीस बरोबर काय येणार, के. मग इथं भाग जात असेल तर भाग घालवायचा, कितीचा बसतोय भाग वगैरे, सातचा बसतोय का, बसतोय, तर सात इथं किती बसणार बघा, सात चोक अठ्ठावीस, सात सक्क बेचाळीस. त्यानंतर बघा अजून दोनचा बसतोय, बे दुनी चार, बे त्रिक सहा. म्हणून बघा के ची किंमत किती आली, दोन छेद तीन. के ची किंमत किती आली, दोन छेद तीन. आता बघा ह्या समीकरणामध्ये ती ठेवायची, हे समीकरण एक म्हणूया आपण. ठीक आहे, समीकरण एक वरून काय म्हणायचं, समीकरण एक वरून म्हणजे काय येणार आहे, एक्स भागिले वाय बरोबर किती येणार, के ची नवीन किंमत किती आली, दोन छेद तीन. आता बघा त्यांनी आपल्याला कोणाची किंमत दिली रे, एक्स ची किंमत दिली या, एक्स ची किंमत किती सांगितली या, बारा, आणि कोणाची किंमत काढायला सांगितली या, वाय ची. म्हणल्यानंतर बघा आता काय करणार रे, इथं एक्स ची किंमत किती ठेवायची, बारा ठेवायची, बारा छेद वाय ची किंमत, वाय ची किंमत काढायची आहे, बरोबर काय ना, दोन छेद वाय. ठीक आहे, पहिल्यांदा मी आता हे जरासं कमी करतो.
एका स्टेपमध्ये नंतर कसं सोडवायचं बघू आपण. ठीक आहे, आता बघा इथं काय करणार, तिरकस गुणाकार बारा गुणिले तीन करायचं आणि दोन गुणिले वाय करायचं. काय मिळणार आपल्याला, दोन गुणिले वाय बरोबर काय येणार, बारा गुणिले तीन. आता हे दोन इथं गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले, कारण आपल्याला वाय ची किंमत काढायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून वाय बरोबर काय मिळणार आपल्याला, बारा गुणिले तीन भागिले दोन. दोन भागूया, काय मिळणार, बे सक बारा आणि साइन त्रिक अठरा, म्हणून वाय ची किंमत किती येणार, अठरा. झालं बघा. ठीक आहे, आता बघा हेच ना तुम्हाला पटकन काढायचं असेल तर इथं हे काढत बसायचं नाही, काय करायचं नाही, काढत बसायचं नाही. कसं आहे आपल्याकडं बघा, पटकन काढण्यासाठीचा हा इथं आपल्याला भाग बघायला मिळणार आहे. तर आपल्याला माहित आहे की यक्स हे वायच्या समचलनात आहे. यक्स हे वायच्या समचलनात असले तर आपल्याला काय माहित असते, यक्स भागिले वाय बरोबर काय असते, के. मग आता बघा पहिल्यांदा यक्स ची किंमत किती, यक्स ची किंमत किती तुमची असणार आहे तर अठ्ठावीस, त्यावेळी वाय ची किंमत किती, बेचाळीस. म्हणजे अठ्ठावीस भागिले बेचाळीस म्हणजे काय असणार आहे, के. डायरेक्ट आपण इथं ठेवायचं ते, म्हणजे कसं येणार, यक्स भागिले वाय बरोबर काय येणार, अठ्ठावीस भागिले बेचाळीस. मी भाग घालवतच बसत नाही. आणि त्याच्यानंतर यक्स ची किंमत किती आहे, यक्स ची किंमत आता किती ठेवायची, बारा. नंतर बारा भागिले वाय बरोबर अठ्ठावीस भागिले बेचाळीस. मग तिरकस गुणाकार करायचा, काय येणार, हम्म वाय गुणिले अठ्ठावीस बरोबर का, म्हणजे अठ्ठावीस गुणिले वाय बरोबर काय येणार, बारा गुणिले बेचाळीस. आता हे अठ्ठावीस इथं गुणिले, इकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले. म्हणजे बघा मी इथं लिहितो ते थोडंसं, वाय बरोबर किती येणार, बारा गुणिले बेचाळीस भागिले अठ्ठावीस. भाग कितीचा बसतोय बघा, इथं सात चोक अठ्ठावीस, सात सक बेचाळीस, परत इथं तीन आणि इथं किती होणार, सॉरी इथं दोन आणि इथं किती येणार तीन, आणि बघा बघा दोन गुणिले इथं किती येणार सहा, साइन त्रिक अठरा. आलं का वायची किंमत अठरा. बघा एवढ्या कमी ह्याच्यामध्ये तुम्ही पटपट सोडवायचं असतं, फास्ट सोडवायचं असतं या पद्धतीनं. ठीक आहे, पहिल्यांदा मात्र तुम्ही आता असंच सोडवायचं, वेळ लागू दे, पहिल्यांदा ते समजून येऊ दे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आपण परत दुसरं गणित घेऊया. तर बघा इथं आता कसं गणित आहे, अं, परत लिहितोय बघा. आता मी फास्ट डायरेक्ट सोडवणार आहे. ठीक आहे, किंवा पहिल्यांदा आणि एकदा सोडवूया आपण. यक्स बघा काय आहे, यक्स व वाय समचलनात समचलनात आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय दिलंय, जर यक्स बरोबर अठ्ठावीस, सॉरी जेव्हा म्हणे आपण, जेव्हा यक्स बरोबर अठ्ठावीस तेव्हा वाय बरोबर थांबा थांबा, एक्स बरोबर आहे तेच गणित लिहायला लागलो मी. एक्स बरोबर किती आहे? बावन्न, वाय बरोबर एकशे छप्पन, वाय बरोबर एकशे छप्पन. त्यानंतर बघा जर जर एक्स बरोबर परत चुकीचं लिहायला लागलोय, एकच मिनिट हा, वाय बरोबर पासष्ट, आता एक्स बरोबर एकशे छप्पन तर वाय बरोबर किती? बघा प्रश्न कसा आहे, एक्स आणि वाय कसे आहेत रे? समचलनात. एक्स आणि वाय कसे आहेत? समचलनात. म्हटल्यानंतर कसं लिहिणार? एक्स समचलन वाय म्हणजे काय येणार रे? एक्स बरोबर के वाय म्हणजेच काय येणार? एक्स भागिले वाय बरोबर के. बघा हे स्टेप डायरेक्ट तुम्ही मांडायची असते. कशी? एक्स भागिले वाय बरोबर के. डायरेक्ट सोडवत असताना एवढंच आपल्याला माहित पाहिजे. म्हणून बघा मी इथे एक तुम्हाला गोष्ट सांगितलेली आहे. कुठली गोष्ट सांगितली आहे? समचलन असलं की भागाकार स्थिर आणि व्यस्त चलन असलं की गुणाकार स्थिर, हे आपल्याला डोक्यात पाहिजे. मग त्यानुसार बघा इथे काय लिहिलं? एक्स समचलनात वाय म्हणजे एक्स भागिले वाय बरोबर काय आलं? के. आता बघा पहिल्यांदा एक्स बरोबर किती आहे रे? एक्स बरोबर बावन्न, त्यावेळी वाय बरोबर किती आहे? पासष्ट. म्हटल्यानंतर काय होणार? बावन्न भागिले पासष्ट बरोबर काय येणार? के. आता कुणाचा भाग जातोय का बघा, तेराचा भाग जातोय. तेरा चौक बावन्न, तेरा पाचे पासष्ट, म्हणजे के ची किंमत किती आली? के बरोबर आलं चार छेद पाच. ते काय करायचं? ह्या समीकरणात ठेवायचं. म्हणून समीकरण एक वरून काय मिळणार आहे आपल्याला? समीकरण एक वरून यक्स भागिले वाय बरोबर चार छेद पाच. आता यक्स ची किंमत किती दिली आहे? एकशे छप्पन, ती इथे ठेवायची. एकशे छप्पन भागिले वाय बरोबर चार छेद पाच. तिरकस गुणाकार किती होणार? चार गुणिले वाय बरोबर पाच गुणिले एकशे छप्पन. हे चार इथं गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले. वाय बरोबर काय होणार? पाच गुणिले एकशे छप्पन भागिले चार. चार न भाग जातोय बघा, चार त्रिकम बारा, उरले किती? तीन. चार आठ बत्तीस, चार नव्हे छत्तीस आणि पाच गुणिले एकोणचाळीस म्हणजे वाय ची किंमत तुम्हाला मिळेल. वाय बरोबर किती येणार? पाच गुणिले एकोणचाळीस किती होणार? पाच नव्हे पंचेचाळीस, हातचाले चार आणि पाच त्रिक पंधरा आणि चार किती आलं? वाय बरोबर एकशे पंच्याण्णव. आता बघा इथं कसं काढायचं, परत कसं येणार बघा, एक्स भागिले वाय बरोबर के ना. तर आता बघा पहिल्यांदा एक्स ची किंमत किती असते? बावन्न, त्यावेळी वाय ची किंमत किती येते? पासष्ट. म्हणजे तुम्ही इथे एक्स ची किंमत किती ठेवणार? बावन्न, आणि वाय ची किंमत किती ठेवणार? पासष्ट. म्हणजे बावन्न भागिले पासष्ट म्हणजे कुणाची किंमत येणार? के ची. डोक्यात आलं का? म्हणून बघा डायरेक्ट मी के बरोबर इथं काय लिहिणार रे? एक्स भागिले वाय बरोबर के किती येणार? बावन्न छेद पासष्ट. आणि आता एक्स ची नवीन किंमत किती दिली आहे? एकशे छप्पन. इथं ठेवा, काय मिळणार? एकशे छप्पन भागिले वाय बरोबर काय येणार? बावन्न छेद पासष्ट. आता तिरकस गुणाकार करायचा म्हणजे काय येणार?
बावन्न गुणिले वाय बरोबर एकशे छप्पन्न गुणिले पासष्ट. आणि आता बघा हे बावन्न इथं गुणिले, इकडे गेल्यानंतर भागिले, वाय बरोबर काय ना एकशे छप्पन्न गुणिले पासष्ट भागिले बावन्न. इथं तेरा चौक बावन्न आणि किती येणार <clears throat> बोला, सॉरी इकडं तेरा पाचे पासष्ट. त्यानंतर काय येणार, चार न इथं भाग जाईल बघा, चार त्रिकम बारा, चार नव्हे छत्तीस आणि एकोणचाळीस गुणिले पाच इथं आलंय का हे, किती येतं एकशे पंच्याण्णव. हे फास्ट सोडवायचं, कमी वेळेत सोडवण्यासाठी हे, परंतु पहिल्यांदा ही गोष्ट तुम्हाला आली पाहिजे. तसंच आपण आता कुणाचं बघूया, व्यस्त चलनाचं पण बघूया, बरोबर. व्यस्त चलनामध्ये काय असते रे, गुणाकार हे असतो, बरोबर आहे. आता बघा मी इथं विचारात घेतो दुसरं गणित म्हणजेच कशाचं घेऊया, व्यस्त चलनाचा विचार करूया. बघा हा यक्स व वाय व्यस्त चलनात व्यस्त चलनात आहेत. ठीक आहे. जेव्हा लक्ष द्या, जेव्हा यक्स बरोबर यक्स बरोबर अठ्ठावीस तेव्हा वाय बरोबर बत्तीस. जर यक्स बरोबर सोळा तेव्हा वाय बरोबर किती? काय सांगितले रे, यक्स व वाय व्यस्त चलनात म्हटल्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे, हम्म सगळं पहिल्यांदा मांडायचं. आपण काय करणार, यक्स व्यस्त चलन वाय, मग काय होतंय रे, यक्स बरोबर के गुणिले एक छेद वाय, हे वाय इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, म्हणजे काय मिळणार यक्स गुणिले वाय बरोबर के. आणि मी त्या अगोदरच सांगून ठेवलंय गुणाकार कसा असतो स्थिर, म्हणून यक्स गुणिले वाय बरोबर काय असतं के. ठीक आहे. आपल्याला बघा हे सगळं मांडत बसायचं नाही, नंतर नंतर तुम्ही काय मांडायचं फक्त एवढंच. आता बघा इथं यक्स ची किंमत पहिल्यांदा किती आहे अठ्ठावीस ना, त्यावेळी वाय ची किंमत किती आहे बत्तीस, म्हणजे इथं यक्स बरोबर किती ठेवणार अठ्ठावीस, वाय बरोबर किती ठेवणार बत्तीस, म्हटल्यानंतर काय येणार अठ्ठावीस गुणिले बत्तीस बरोबर के, म्हणजे के ची किंमत मिळाली. लक्षात ठेवायचं, गुणाकार करत बसायचं नाही, डायरेक्ट काय करणार यक्स गुणिले वाय बरोबर के आहे ना, आणि के ची नवीन किंमत किती आली ही आली, इथं लिहून टाकायची पुढं अठ्ठावीस गुणिले बत्तीस. आता वाय एक्स ची किंमत नवीन किती दिली आहे सोळा, ती इथं ठेवा सोळा गुणिले वाय बरोबर अठ्ठावीस गुणिले बत्तीस, हे सोळा इथं गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले, म्हणजे वाय बरोबर काय ना अठ्ठावीस गुणिले बत्तीस भागिले सोळा, हम्म सोळा दुनी बत्तीस आणि अठ्ठावीस दुनी छप्पन झालं. वाय ची किंमत तुम्हाला मिळाली. बघा हे आता सगळं लिहिले ना, इथं मी ते करणारच नाही. यक्स गुणिले वाय बरोबर काय ना के. आता यक्स गुणिले वाय म्हणजे काय ना अठ्ठावीस गुणिले बत्तीस म्हणजे के येणार आहे. म्हणजे एक्स वाय बरोबर किती येणार तर अठ्ठावीस गुणिले बत्तीस. एक्स ची किंमत किती सोळा, सोळा गुणिले वाय बरोबर काय येणार अठ्ठावीस गुणिले बत्तीस. इथं सोळा गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले वाय बरोबर काय येणार अठ्ठावीस गुणिले बत्तीस भागिले सोळा. आणि ते मी आता इथं सोडवलंय. वाय बरोबर किती येणार छप्पन. ओके, बघा असंच अनेक गणित बघूया आपण. काय कंडिशन आहे? व्यस्त चलन. यक्स व वाय व्यस्त चलनात व्यस्त चलनात आहेत, व्यस्त चलनात आहेत. त्यानंतर बघा इथं तुम्हाला दिलंय, हा थोडस वेगळं आहे. यक्स बरोबर शून्य पॉइंट सहा दोन पाच तेव्हा तेव्हा वाय बरोबर शून्य पॉइंट ऐंशी. किती आहे? शून्य पॉइंट ऐंशी. जर यक्स बरोबर शून्य पॉइंट तीन सात पाच तेव्हा वाय बरोबर किती? बघा थोडस वेगळं आहे. काय दिले रे? व्यस्त चलन आहे. आता व्यस्त चलन म्हटल्यानंतर काय काय डोक्यात जास्त घ्यायचं नाही. यक्स गुणिले वाय बरोबर काय के. आता डायरेक्ट सोडवतोय, आता ते लिहित बसत नाही. तर पहिल्यांदा यक्स ची किंमत किती आहे? इथं आहे शून्य पॉईंट सहा दोन पाच. त्यावेळी वाय ची किंमत वाय ची किंमत किती आहे? शून्य पॉईंट आठ शून्य. ठीक आहे, म्हणजे इथे यक्स ची किंमत किती ठेवायला पाहिजे? शून्य पॉईंट सहा दोन पाच गुणिले वाय ची किंमत किती ठेवणार? शून्य पॉईंट ऐंशी बरोबर के. म्हणजे के ची किंमत मिळाली ती इथं आता ठेवायची. काय मिळणार आपल्याला? यक्स गुणिले वाय बरोबर नवीन किंमत किती आली? शून्य पॉईंट सहा दोन पाच गुणिले शून्य पॉईंट ऐंशी. मी गुणाकार अजिबात करत नाही पहिल्यांदा, नंतर करायचा. आता यक्स ची किंमत किती आहे इथे ठेवा, किती मिळणार? शून्य पॉईंट तीन सात पाच गुणिले वाय बरोबर किती ना? शून्य पॉईंट सहा दोन पाच गुणिले शून्य पॉईंट ऐंशी. आता बघा काय करायचं, हे गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले. म्हणजे वाय बरोबर काय मिळणार आपल्याला? शून्य पॉईंट सहा दोन पाच गुणिले शून्य पॉईंट आठ शून्य भागिले काय येणार? शून्य पॉईंट तीन दोन सॉरी तीन सात पाच. आता बघा दशांश चिन्ह असलं ना पहिल्यांदा दशांश चिन्ह घालवायचा प्रयत्न करायचा. बघा हे दशांश चिन्ह जर आपण तीन घरं इकडे सरकवलं, अंशातलं दशांश चिन्ह मी किती घरं सरकायला लागलोय? तीन घरं, तर छेदातलं पण तीन घरं पुढे सरकवायचं. म्हणजे काय होणार रे? सहाशे पंचवीस गुणिले काय होणार? शून्य पॉईंट ऐंशी भागिले काय होणार? तीनशे पंच्याहत्तर. आता इथं भाग घालवायला बरं पडेल का नाही आपल्याला? बरं पडेल. हा कितीचा भाग बसणार बघा, पंचवीस न भाग जातोय बघा, पंचवीस पंचवीस आहे सहाशे पंचवीस झाले. इथं किती येणार? पंचवीस एके पंचवीस, शिल्लक किती राहिले?
सदतीस मधनं पंचवीस गेले, राहिले किती? बारा, आणि पंचवीस पाचा सव्वाशे. त्यानंतर काय होणार रे? परत इथं पाचचा भाग बसतोय का? पाच त्रिक पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे काय आलं रे? पाच गुणिले शून्य पॉईंट ऐंशी भागिले तीन. ठीक आहे. आता बघा पहिल्यांदा हा गुणाकार करून घेऊया आपण. ठीक आहे, आणि मग गुणाकार करून घेतल्यानंतर पुढलं बघूया. पाच शून्य शून्य पंचाटे चाळीस, बरोबर, आणि पाच शून्य शून्य काय बघायची गरज नाही. नंतर काय होणार आहे? दोन घर दशांश चिन्ह ना कुठे येणार? इथं, आणि भागिले किती येणार? तीन. म्हणजे बघा चार छेद तीन आलं. किती आलं? हे तर लिहितोय बघा चार छेद तीन. आता मात्र असंच ठेवायचं नाही उत्तर, काय करायचं? भागायचं. ही कुणाची किंमत असणार रे? वायची, कारण वायची किंमत काढतोय ना आपण इथं आता. बघा वायची किंमत काढायला लागलोय, तीन न भागायचं आता, तीन एके तीन, उरले किती रे? एक, उतरून घेतले शून्य ना, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, म्हणजे इथं वायची किंमत किती येणार रे? एक पॉईंट तीन तीन चा आवृत्ती, बरोबर आहे. आवृत्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. मग काही वेळेला तुम्हाला उत्तर फक्त एक पॉईंट तीन तीन असेल, ठीक आहे, किंवा काही वेळेला तुम्हाला उत्तर कसं दिलंय दिलं जाईल एक पॉईंट तीन तीन तीनच्या डोक्यावरती दशांश चिन्ह असं दिलं जाईल. लक्षात आलं का हे कशा पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतं? समप्रमाण व्यस्त प्रमाण गणित लक्षात आलं का? कशी सोडवायची आणि पटकन पण कशी सोडवायची ते डोक्यात ठेवायचं आहे. ठीक आहे.